हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर मी आज तुम्हाला तयार ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची व ते कसं कटिंग करायचं हे तुम्हाला मी सांगणार आहे, ते पण 32 साईजमध्ये. तर बघा, असं व्यवस्थित ब्लाऊज करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही पाठीमागच्या भागाकडून बघा, उंची तयार 13 आहे, प्लस 1 इंच शिलाई मार्जिन, टोटल 14 उंची घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही, अगदी व्यवस्थित यायचं, कुठे आपला टेप लूज पडता कामा नये, कुठेही जास्त ओढायचं नाही, अगदी व्यवस्थित असं आपल्याला माप घ्यायचं आहे. बघा, गळा तयार आपला 7.5 आहे, प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन असा 8 इंच गळा घ्यायचा आहे. बघू शकताय, जसा मी टेप फिरवून दाखवते अगदी तसा व्यवस्थित घ्यायचा. बघा, छातीची माप घेण्याची माझी पद्धत बघा, जो आपला 2 नंबरचा बटन आहे त्या बटनपासून कठोऱ्यावर अगदी व्यवस्थित असं बोट घालून पूर्ण ह्या कटोरीपासून त्या कटोरीपर्यंत अगदी व्यवस्थित असं माप घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही. बघा, जिथं आपला टक्स आलेला आहे तिथे बरोबर करंगळी घालून घेतलेलं आहे. बघू शकता आपल्याला थोडंसं जास्त आहे, 33 इंच आहे, म्हणून 8 चौक 32, 8.25, 8.25, 9.25, 9.5 मी घेणार आहे. 1.5 इंच मार्जिन करून असं 9.5 इंच छातीची घडी मी घेणार आहे. बघू शकताय कमर आपली तयार 26 आहे, अशी व्यवस्थित कमर मोजून घ्यायची आहे. बघू शकताय पुढला गळा बघा अगदी व्यवस्थित करून, तुम्हाला जर लक्षात येत नसेल तर इथं I hook जे असतं ते लावून व्यवस्थित मापे घ्यायची. बघा इथं 5.5 तयार आहे, प्लस अर्धा इंच शोल्डर मार्जिन 6 गळा मी टाकणार आहे. बघू शकताय तुम्ही अगदी व्यवस्थित. मी पुढची उंची घेत नाही, फक्त मागच्या उंचीवर पुढची उंची टाकते. पुढची उंची अर्धा इंचाने वाढवते. बघू शकताय तुम्ही शोल्डर टाकताना असं व्यवस्थित काच बटन पट्टी एकमेकावर ठेवून घ्यायची आहे. बघा ह्या खांद्यापासून त्या खांद्यापर्यंत अगदी व्यवस्थित अशी शोल्डर घ्यायची आहे. शोल्डर आपले तयार 4.5 इंच आलेले आहे, तर शिलाई मार्जिन पकडून 5 घ्यायची आहे. बघा मुंडा 4.5 आहे, प्लस अर्धा इंच मार्जिन असा 5 घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही. बघा बाहीची उंची बघू शकता, बाहीची उंची 5.25 आहे, सॉरी 4.75 आहे, तर मी 5.25 घेणार आहे. बघा दंडघेर 4.75 आहे, बघू शकताय तुम्ही. दंडघेर सुद्धा आपला 4.75च आहे. ही आपली ब्लाऊज वरून मापे घेण्याची पद्धत आहे. तर ती कपड्यावर कशी टाकायची ते तुम्हाला मी दाखवते. बघा आपला जो ब्लाऊज पीस आहे तो अगदी व्यवस्थित उलटा घडी घालून घ्यायचा आहे. बघू शकताय सवच उलट तुम्ही बघू शकताय, पण इथं काही सवच उलट बघण्याची गरज नाहीये. मी फक्त उलट करून टाकलेली आहे, डिझाईन बघण्याची काही गरज नाहीये.
बघू शकता उंची आपली तयार 13 आहे प्लस 1 इंच 14वरती मी मार्किंग करून घेतलेलं आहे. बघा 9.5ची आपलं 33 साईज आहे, पण मी 9.5ची घडी घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही 8 चौक 32 आणि वर पाव इंच म्हणजे 8 चौक 32 8 8.25 इंच येणार आहे प्लस 1.5 इंच मार्जिन 9.75 होत आहे, पण मी 9.5 टाकणार आहे. बघा शोल्डर व मुंडा 5 घेऊन अशी मुंड्याला टिकमार 5 वरती करून घेतलेली आहे. गळा रुंदी अगदी 1.75 ठेवणार आहे, कारण खूपच कमीचं ब्लाऊज आहे. बघा गळा आपला 8 आहे तयार येणार आहे. बघू शकता इथे मी गोल गळा माझी कटिंग करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे, थोडंसं लक्ष देऊन बघा. 1.75 गळा रुंदी घेऊन मी गळ्याला मार्किंग करून घेतलेलं आहे, बॉक्स तयार करून घेतला. बघा खालच्या साईडने आपलं 1.75 आहे प्लस तिथं ॲड एक 0.75 इंच किंवा 1 इंच तुम्ही घेऊन अशी तिरपी रेष मारून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही. व थोडासा फक्त खालच्या साईडने असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून काय होईल गळ्याला सुंदर आकार आहे. बघा मुंड्याला फक्त 0.75 इंचावरती मी मुंड्याला आकार देऊन घेणार आहे, 1.5 इंच किंवा 1 इंचावर द्यायचा नाही, जेणेकरून काय होईल आपला घोळ येणार नाही. बघू शकता हे पाठीच्या भागाचं सुंदर असं आपलं मार्किंग करून झालेलं आहे. तर मी अगोदर पाठीचा भाग कटिंग करून घेते, म्हणजे जेणेकरून काय होईल एक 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 भाग कट केल्यानं जमलिंग अजिबात होत नाही. बघा जसं केलेलं आहे मार्किंग अगदी त्या मार्किंगवरून मी करत आहे. पाठीतल्या मुंड्याला हा फक्त 0.75 इंचावरच आकार द्यायचा. बघा गोल गळा जसा खालच्या साईडने केलेला आहे अगदीच तसा द्यायचा, वरती अजिबात शोल्डरला हात लावायचा नाही, जशी शोल्डर आहे तशीच ठेवायची आहे. बघा सुंदर असं आपलं पाठीच्या भागाचं कटिंग झालेलं आहे. तर बाही कशी करायची कटिंग ते दाखवते. बघा 4 पदरी मी ब्लाऊजची घडी घालून घेतलेली आहे, बघू शकताय तुम्ही. आपली 5.25 इंच तयार बाही आहे, सॉरी 4.75 इंच तयार बाही आहे. बघू शकताय तुम्ही. इथं मी खालच्या साईडला दुमड बांधण्यासाठी 1.25 इंच घेतलेला आहे, तुम्ही 1.5 इंच घेतला तरीही चालेल. बघा 4.75 इंच तयार बाही आहे प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन, 5.25 वरती मी टिक मार्क करून अशी एक लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. खुल्या बाजू करून खालच्या साईडला 2.75 इंचावरती एक टिक मार्क करून डायरेक्ट तिरपी रेष मारून घेतली. त्या तिरप्या रेषेचा मध्य 4.5 इंच व प्लस 1.1 रेष असं मी टिक मार्क करून घेतला. त्या टिक मार्कपासून वरच्या साईडला अर्धा इंच व खालच्या साईडला अर्धा इंच टिक मार्क करून घ्यायची आहे. बघू शकता इथे पण मी एक सरळ रेषा मारते. जितका आपला दंडघेर आहे त्याच्या प्लस 1 ते 1.5 इंच मार्जिन ठेवून मी टिक मार्क करून घेणार आहे. बघू शकताय बघा अशी झालेली व अशी परत काखेतून खाली आपल्याला तिरकी रेष मारून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही. बघा सुंदर अगदी सोप्या पद्धतीने आकार कसा द्यायचा मी तो दाखवणार आहे. बघा वरच्या बाजूला खालच्या बाजूला सुद्धा अर्धा इंचावरती आकार द्यायचा, वरच्या बाजूला सुद्धा अर्धा इंचाचा आकार द्यायचा. बघा इथे जे आपण दुमडण्यासाठी पट्टी टाकलेली आहे ना ते आपल्या लक्षात यावी, डायरेक्ट तशी दुमडायचे. बघा हा स्ट्रेट 2 इंचावरती आकार घ्यायचा व थोडासा परत वरती वरती करत असा आकार कसा ड्रॉ केलाय आपण तसा कट करून घ्यायचा. बघू शकताय तुम्ही. आता हे बाहीचे 2 भाग उचलणार आहे आणि पुढच्या बाहीला मी आकार देऊन घेणार आहे. बघू शकताय अगदी सुंदर असं आपल्या पुढच्या बाहीला मी आकार दिलेले, अगदी सोप्या पद्धतीने बाहीचं कटिंग कसं करायचं ते दाखवलेलं आहे. बघा उलट्या बाजूवरती मी मार्क करून घेतलेले आहे. जो कपडा आहे तो व्यवस्थित करून घ्यायचा. बघू शकता जे 32 साईजचं आपलं पेपर कटिंग आहे ते जसं आहे तसं मी ठेवून मार्किंग करून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही हा आपला कटोरा आहे. पेपर कटिंग ऑलरेडीच आपण करून ठेवलेलं आहे 32 साईजच्या हिशोबाने. तर ते कसं ठेवायचं, कसं करायचं किंवा साईजचा भाग कसा ठेवायचा, क्रॉस पट्टी कशी ठेवायची किंवा डायरेक्ट क्रॉस पट्टी कशी कट करायची ते मी तुम्हाला सांगते. बघा अगोदर साईडचा जो भाग आहे तो अगदी व्यवस्थित असा मी ठेवून घेतलेला आहे. बघू शकता जसा साईडचा भाग आहे अगदी तसा मी पूर्ण चॉकने ड्रॉ करून घेणार आहे. बघा अगदी जसा आहे तसा अगदी व्यवस्थित. प्रत्येक पॅटर्न मी पेपर कटिंग प्रत्येक पॅटर्नचं करत नाही, फक्त साईडचा भाग व कटोरा आहे दोनच भागाचं मी पेपर पॅटर्न ठेवते. बघा क्रॉस पट्टीला अशी मी डबलची घडी फोल्ड करून घेतलेली आहे. ऑलरेडी कपडा आपला डबलच आहे. बघू शकताय इथं आपला साईडचा भाग आलेला आहे. तिथूनच 2.75 इंचावरती म्हणजे जो आपली काचेकडच्या जो भागाकडे येणार आहे तिकडं 2.75 इंचावरती टिक मार्क केलेली आहे. 9.5चीच घडी टाकलेली आहे व इकडं 3.25 इंचावरती मी टिक मार्क करून घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही. व तशीच घेऊन आपल्याला वरच्या साईडने तिरकी रेष मारून घ्यायची आहे व क्रॉस पट्टीला आकार देऊन घ्यायचे. अगदी सोप्यातल्या सोप्या पद्धतीने, कुठेही जास्त मापे घ्यायची गरज नाही आहे. बघा माझी पद्धत अगदी सोपी आहे, तशीच मी तुम्हाला दाखवते. जास्त मापे घेतले ना जास्त गोंधळ होतो. बघा जो आपण साईडचा भाग ड्रॉ केला होता ना तो मी अगदी व्यवस्थित असा कटिंग करून घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही. फक्त कपडा आपला खालीवर होता कामा नये व सरकता कामा नये, दोन्ही कपडा बरोबर पाहिजे हे बघत आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही साईडच्या भागाचं सुद्धा आपल्या सुंदर असं कटिंग झालेलं आहे. बघू शकताय.
अगदी कमीत कमी मापे घेऊन कसं ब्लाऊज कटिंग करायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. बघू शकताय. आता कटोरा मी कशी ठेवते, माझी कटोरा ठेवण्याची पद्धत कशी आहे बघा. मी नेहमी कपड्यावर कटोरा ठेवते आणि तिरका ठेवते व खाली अर्धा इंच कटोऱ्याचं जादा कटिंग करते, उंचीत अर्धा इंच कटोरा वाढवते. बघू शकताय. बघा आता जसा आहे अगदी तसा सगळीकडे व्यवस्थित मी ड्रॉ करून घेणार आहे. फक्त खालच्या साईडला मी कटोरा अर्धा इंच वाढवणार आहे. तो का वाढवला, कशासाठी वाढवला हा मी हे तुम्हाला मी ज्यावेळी ब्लाऊज आपण स्टिच करतो ना त्यावेळी तुम्हाला समजेल, त्यावेळी मी तुम्हाला डिटेल सांगेल, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का कटोरा थोडा वाढवायचा. बघा जसा कटोरा मी ड्रॉ केलेला आहे अगदीच तसा व्यवस्थित मी कटिंग करून घेते. बघा अगदी व्यवस्थित आपल्या कटोरीचं कटिंग झालेलं आहे. बघू शकता उलट्या भागावरती लगेच क्रॉस मार्किंग करून घ्यायचं. बघू शकता क्रॉस पट्ट्या हे एक एक इंचाच्या तिरप्या कपड्यात काढायच्या आहेत, जेणेकरून काय होईल आपल्या क्रॉस पट्ट्या खूप सुंदर येतील. बघा हा जो तुकडा आहे याची मी काचपट्टी तयार करणार आहे. व इथं क्रॉस पट्ट्या एक एक इंचाच्या मी काढून घेणे. मी डायरेक्ट पट्टीने टाकून घेते क्रॉसमध्ये. तुम्हाला हवे असेल तर एक एक इंचावरती मार्किंग करून तुम्ही कटिंग करून घ्या, पण मी अंदाजे कट करणार आहे. बघू शकताय तुम्ही अगदी कमीत कमी वेळेत परफेक्ट कटोरी ब्लाऊज कटिंग कसं करायचं, अगदी कमीत कमी मापे घेऊन कसं ब्लाऊज कटिंग करायचं ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये डिटेल सांगितलेलं आहे. बघा सगळी मापं घेत बसणे, थोडीफार मापे फिटिंगच्या वेळेला आपल्याला घ्यावी लागतात, थोडी कट करताना घ्यावी लागतात, थोडी शिवताना घ्यावी लागतात. त्यामुळे काय होईल, आपला गोंधळ उडणार नाही. त्यामुळे माझी ही कटिंग करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली बघा. आवडली असेल तर एक व्हिडिओला लाईक नक्की करा. बघू शकताय आपल्या क्रॉस पट्ट्या गोटच्या पट्ट्या आपल्या तयार झालेल्या आहेत. ह्यात मी गोट पट्टी करणार, जे एक्स्ट्राची ती पट्टी आहे ही आपली कमरपट्टी तयार होणार आहे. बघा अगदी 5 ते 7 मिनिटात फक्त परफेक्ट कटोरी ब्लाऊजचं कटिंग आपलं तयार झालेलं आहे. बघू शकताय निम्मा ब्लाऊज आपला ह्यातच तयार झालेला आहे. सगळं काचपट्टी, बटनपट्टी, क्रॉसपट्टी, गळपट्टी, गोटपट्टी, कमरपट्टी सगळंच मी तयार करून तुम्हाला दाखवलेलं आहे. बघू शकता हे कसं ठेवायचं ते सुद्धा मी सांगते. हा पाठीतला भाग आहे बघा, इथं मी टिक मार्क करून घेतलेले आहे. बघू शकताय तुम्ही हे आपलं बाहीचं कटिंग आहे, हे आपल्या बाही आहेत. हा आपला साईडचा भाग आहे. जसं शिवायचं आहे अगदी तसंच ठेवत जायचं आहे. हा कटोरी भाग आहे, ही आपली क्रॉस पट्टी आहे, काच पट्टी बघू शकताय, बटन पट्टी, गोट पट्टी, पाठीतल्या पट्टी.
अगदी व्यवस्थित असं गुंडवून आपल्याला ठेवायचं आहे. बघू शकताय, असं गुंडवून ठेवायचं आहे. माझ्या ब्लाऊजचं कटिंग तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी सगळ्यांचे मनपूर्वक आभार. आणि हा जे कोणी चॅनलवर आपल्या नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार. Thank you so much.